नमस्कार मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे आणि 10 लाखाच्या वर रुग्णांना मी एक्झामिनेशन केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि या अनुभवाच्या नुसार मी तुम्हाला आज सांगत आहे की असे कोणते 5 सप्लिमेंट आहे जे तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करतील आणि त्याचविषयी आज आपण या व्हिडिओमधून थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या मराठी यूट्यूबवाल्यांनी जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना दाखवून आपल्या समाजामध्ये चांगलं सेक्स एज्युकेशन द्यायचा मी जो प्रयत्न करीत आहे त्याला तुमचा पण हातभार लागू द्या, असं मी तुम्हाला नेहमी रिक्वेस्ट करतो आणि तुम्ही तसं करता पण आहेत असं मी तुमचा ऋणी आहे, आभारी आहे. तर मित्रांनो, चला आता आजचा टॉपिक आपण चालू करूया की असे कोणते 5 सप्लिमेंट आहेत जेणेकरून आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आपल्याला नक्की मदत करतात. तर मित्रांनो, चला तर नंबर 1वर मी ठेवतो की एल आर्जिनिन. एल आर्जिनिन हे 5 आपलं जे viagraसारखी जी औषधी असतात, जे नायट्रिक ऑक्साईडचं वाढून आपल्या इंद्रियाकडच्या ज्या मसल आपल्या रक्तवाहिन्या असतात त्याचे स्मूथ मसल असतात त्याला रिलॅक्स करतात आणि आपल्या रक्तवाहिन्या डायलेट करतात आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यास ज्याप्रमाणे मदत करतात, त्याचप्रमाणे हे एल आर्जिनिन जे आहे, जे आर्जी फ्लो नावाने माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे, प्युअर फॉर्ममध्ये आहे, हे पण व्हायग्रासारखंच काम करतं. तुम्हाला हे जर तुम्ही 5-6 महिने घेतलं तर तुम्हाला viagraसारखी औषधी तुम्ही घेत असाल तर स्टॉप करावं लागतील आणि घ्यायची गरज पण पडणार नाही, कारण की viagraचे साईड इफेक्ट तुम्हाला मी माहीत आहे, खूप कॉमनली साईड इफेक्ट आहेत त्याचे. हार्ट अटॅक आज जास्त प्रमाण वाढायचं जे जे आज समाजामध्ये झालेलं आहे त्याला मेन कारण आहे की ओव्हरडोजमध्ये viagra खूप लोकं जास्त घेत आहेत, हे पण तुम्ही इथं लक्षात ठेवा. दुसऱ्या नंबरवर मी ठेवेल, तुम्हाला सांगेल की मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यामध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये एल आर्जिनिन असतं आणि ते एल आर्जिनिन आपल्या रक्तामध्ये वाढवून आपल्या हार्टला मजबूत करतात, आपल्या रक्तवाहिन्या साफ करतात, आपल्या रक्तवाहिन्यामध्ये काही अडथळे असतील तर त्याला दूर करतात आणि स्मूथ मसल रिलॅक्स करून आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी हे मेथीचे दाणे पण आपल्याला खूप चांगले मदत करतात. 3 नंबरवर ठेवील मी कद्दूचे बीज. कद्दूचे बीज पण खूप चांगले आहेत, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, एल आर्जिनिन आहे, एल सिट्रुलिन आहे, हे पण खूप आपल्याला चांगली मदत करतात. हे पण आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी चांगल्या चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करू शकतात. त्याच्या नंबर 4 नंबरवर मी ठेवेल की जे लवंग, इलायची हे जे काही आपले स्पायसेस आहेत, हे स्पायसेसमुळं आपण जास्त स्पायसेस खाल्ले तर आपल्या रक्त आपल्या शरीरातील रक्ताचं जे भिसरण आहे, जे रक्ताची प्रक्रिया आहे ती फास्ट होऊन म्हणजे जे आपलं जे रक्त क्लीन करायचं जे काम करतात ते आपल्या कोणतेही मसाल्याचे पदार्थ तुम्ही घेतले तर हे मसाले पण हे आपल्या हार्टला पण मजबूत करतात, आपल्या हार्टचं सर्क्युलेशन चांगलं मेंटेन ठेवतात आणि त्यामुळं आपल्या इंद्रियाकडचं रक्तपुरवठा वाढवल्यामुळं आपल्या इंद्रियाला ताठरता येण्यासाठी आपले जे मसाले पदार्थ असतात हे पण आपल्याला चांगलं चांगलं हेल्प करतात. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की अंडी पण ही खूप चांगली आहारामध्ये येतं, कारण याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे प्रोटीन आहे. प्रोटीनच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये पण L-आर्जिनिन आहे, गुड फॅट, गुड कोलेस्ट्रॉल आहे, ज्याच्यामुळं व्हिटॅमिन D3 absorb करण्यासाठी आपल्याला हे अंडी पण खूप चांगलं मदत करतात. तर अंडी पण तुम्ही रोज सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 जेवणाच्या बरोबर घेत असाल तर मला वाटतं की तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी ही अंडी पण तुम्हाला चांगली मदत करू शकतात. तर हे असे 4-5 सप्लिमेंट आहे, हे जर तुमच्या रोजच्या डाईटमध्ये जर यूज करत असाल तर मला वाटतं की जे काही छोटे मोठे ग्रेड 1 ग्रेड 2 जे नपुसंकता येते, erectile dysfunction येतं, ते दूर करण्यासाठी हे नक्कीच सप्लिमेंट तुम्हाला मदत करतील. तर मित्रांनो, एकाच गोष्टीवर अवलंबून नसतं, हे सप्लिमेंट तर तुम्हाला मदत करतीलच करतील, पण याच्याबरोबर तुम्ही व्यायाम आणि आपल्या रिलेशनवर जर तुम्ही वर्क करत असाल तर तुम्हाला याचे रिझल्ट पण खूप चांगले मिळतील. तरी मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला व्हिडिओ बनवण्यासाठी आनंद होईल आणि मी तुमच्यासाठी रोज 2 व्हिडिओ घेऊन येत आहे. तरी मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ अजून पाहिजे असतील तर नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, त्या कॉमेंटवर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.